श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही श्री स्वामी चरण प्रार्थना. तर उद्या आलेली आई आषाढी एकादशी. आका आषाढी एकादशी म्हणजे पंढरपूरची वारी. पंढरपूर वारी हा इतिहास माहीत आहे का? हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाही आणि म्हणून पंढरीची वारी पंढरीत गडबडवू नका श्रोते, बरोबर ऐकलत. वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ तळमळ, कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन करतो, ही भावना प्रत्येक वारकऱ्याच्या मनात असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर आला. घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची. विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी, सध्याचे नाव हम्पी, येथे नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, परंतु त्यांच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो आहोत तोच पांडुरंग जागार नाही हे पाहून सारेजण आलाप करू लागले. परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काय चालणार? सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली. भानुदासाच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होता. त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करीत ते हम्पीस पोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकाच्या कड्या बंदोबस्तात कुलूप बंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजा स्पर्श करताच कुलपे गळून पडली व सैनिकांना झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले. म्हटले, देवा, अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू इथे का इथे का आलास? तुला इथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्ती प्रेमास तू मुकशील. चल माझ्या समोर. दोघांचा काही संवाद झाल्यावर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला. महाराज बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकड आरती झाल्यावर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार गायब झाला आहे. शोधाशोध सुरू झाली. राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करीत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नांचा हार चमकला. चोर सापडला या भावनेने राजेज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले, परंतु चमत्कार झाला. कोरडिये काष्टी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे. सुळाला पालवी फुटली. बातमी राजापर्यंत गेली. पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्याच्या भक्तांचा छळ झाल्यास तेथे क्षणाभरही राहायचे नाही याप्रमाणे पांडुरंगाने अनु अंगुष्ठ एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले. दोघंही पंढरीच्या दिशेने निघाले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यावर वारकऱ्या संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभ वार्ता कळली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ह्या गजराने पंढरी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांचा घेण्यासाठी तिथपर्यंत आले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडा सावरण केले. सुवासिनी पायघड्या घातल्या, ओवाळले. वेशीजवळ आल्यावर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आले. तो दिवस होता कार्तिक एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा इथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यावर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदासा महाराजांना आशीर्वाद रूपाने दोन वर दिले.
तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळ असशील. त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी, त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतू होय. दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबाचा मंडप लागतो. त्या सोळा खांबी मंडप असे संबोधण्यात येते. त्याच्या डाव्या हातास पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी होय. संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा या तिथी समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजाच्या हस्ते पूजा अर्चा आदीद्वारे त्याचा समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिक एकादशी रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांची भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीस होत आहे. अजून आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो. नसता हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरादिक संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता. संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीपर अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यामुळे आज आपण पंढरपुरास पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत. आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंग स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाही. तेथे एक खाच दिसते की ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती.